नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील म्हणजे चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार आणि ते चौथा हप्ता तुम्हाला येण्यासाठी कोणते महत्त्वाचे कामं करायचे आहेत, ते कामं केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये पात्र असलेल्या शेतकरी बांधवांसाठी हा महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण असा अपडेट आणि नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजने योजनाचे आतापर्यंत तीन हप्ते वितरित झालेले आहेत आणि आता चौथ्या हप्त्या वितरित करण्याची तयारी सुरू आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजने योजनेचा चौथा हप्ता दिला जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यामुळे हा हप्ता वितरित करता येत नाही. परंतु लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या दिवशी वितरित होणार हे मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हे हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता भेटण्याकरिता तुम्हाला तीन गोष्टी महत्त्वाच्या अशा करायच्या आहेत. त्याच्यामध्ये लँड रेकॉर्ड म्हणजे सातबारा तुमच्या नावावर आहे किंवा नाही आहे, तुमचं पी एम किसान योजनेचं स्टेटस चेक करायचं आहे. पी एम किसान योजनेचं स्टेटस चेक केल्या केल्याच्या नंतर त्या ठिकाणी इलिजि इलिजिबिलिटी स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुमचं लँड रेकॉर्ड येस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमचा जे काही लँड रेकॉर्डच्या नंतर दुसरा टप दुसरा जे काही आहे त्या ठिकाणी तुमचं आधार सीडिंग ते येस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर E K Y C yes असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिन्ही गोष्टी तुमच्या येस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता येणार नाही. परंतु मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा तिसरा हप्ता वितरित होऊन सध्या तीन महिने झालेले आहेत आणि जवळपास नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मागील हप्ता वितरित होऊन जून महिन्यामध्ये जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चार महिने पूर्ण होतील आणि चार महिन्याच्या कालावधीमध्ये पुढील हप्ता वितरित होत असतो असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे जून महिन्याच्या वीस तारखेपासून ते जून महिन्याच्या तीस जूनपर्यंत या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता शंभर टक्के येईल. परंतु मित्रांनो, तुम्ही जर लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी या तिन्हीपैकी जर एकही तुमचं नो असेल तर तुम्हाला येणारा पुढील हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.